मित्रांनो, महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री anil deshmukh यांनी the wire या न्यूज चॅनल्सला दिलेला इंटरव्ह्यू प्रत्येकाने पाहणं गरजेचं आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला ती लिंक देत आहे. मित्रांनो, अत्यंत असा त्याच्यातील जे एक वाक्य आहे मित्रांनो, ते वाक्य ऐकल्यानंतर मनाला अशा पूर्णपणे अशा वेदना झाल्या आणि पार अंतकरणापर्यंत ते वाक्य गेलं आणि त्यामुळे वाटलं की यावर भाष्य केलं पाहिजे. मित्रांनो, या devendra fadanvisने 6 वर्षाच्या मुलीला सुद्धा सोडलं नाही. 6 वर्ष, 6 वर्ष काय, 6 वर्षाच्या मुलीला काय काय कळतं मित्रांनो. 6 वर्षाच्या मुलीची जर चौकशी होत असेल ईडीकडून, CBIकडून मित्रांनो, किती म्हणजे हे जगाच्या इतिहासामध्ये अशी घटना कुठं घडली नसेल. 6 वर्षाच्या मुलीची चौकशी अर्धा अर्धा तास, काय मित्रांनो, कुठं चाललंय राजकारण. आणि या devendra fadanvisने मित्रांनो, हा याला माणूस म्हणावं, हा माणूस राजकारणामध्ये ठेवण्याच्या योग्य अजिबात माणूस नाही. मित्रांनो, हा कोणत्याही पदाने ना गृहमंत्री पदाला योग्य माणूस आहे ना कोणत्याही पदाला न्याय देणारा हा माणूस नाही. मित्रांनो, ज्या पद्धतीचे आरोप anil deshmukh यांनी devendra fadanvis यांच्यावर केलेले आहेत, यावरून जर या देशामध्ये संविधान असेल, जर या देशामध्ये न्यायव्यवस्था असेल, जर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित न्यायव्यवस्था, त्यांना अपेक्षित संविधान, त्यांना अपेक्षित लोकशाही जर या देशामध्ये असेल, तशी ती नाही. जर असेल तर devendra fadanvis या माणसाची जागा आज फक्त जेलमध्ये आहे हे लक्षात ठेवा. आणि असा माणूस आज राज्याचा गृहमंत्री आहे म्हणजे मित्रांनो, किती हे याच्यासाठी काही असे शब्द असतात किंवा काही असे विषय असतात मित्रांनो, ज्याच्यासाठी माणसाला शब्द आठवत नाहीत किंवा शब्द निघत नाहीत. इतका नीचतेचा कळस devendra fadanvis यांनी त्यांच्या राजकारणाच्या कारकिर्दीमध्ये गाठलेला आहे. मित्रांनो, anil deshmukh यांनी जे आरोप केले, एका एका आमदाराला 50-50 करोड रुपये दिले, म्हणजे 2500 कोटी रुपये कुठून आणले? anil deshmukh यांनी जे आरोप केले की uddhav thackeray यांचा पक्ष फोडण्यासाठी एका एका आमदाराला इतके पैसे दिले, एवढा पैसा भारतीय जनता पार्टीने कुठून आणला मित्रांनो, याची चौकशी कधी या देशामध्ये होणार आहे की नाही? आणि anil deshmukh एक इतका चांगला इमानदार माणूस, त्याला गृहमंत्री पदावरून हटवण्यासाठी जे षडयंत्र राबवण्यात आलं, हे 50 खोके देऊन हे सरकार फोडण्याच्या अगोदर anil deshmukh यांच्यामार्फत हे सरकार तोडण्याचा प्रयत्न केला.
त्यामध्ये anil deshmukh यांच्यावर आपल्या सर्वांना माहीत असेल की 100 कोटीचा आरोप झाला. त्यावेळेस जे परमवीर सिंग होते ज्यांनी ज्यांच्यावर आरोप केला ते परदेशामध्ये पळून गेले. आणि मित्रांनो, इतकी अशी विचित्र परिस्थिती, इतक्या नीचतेला एक IPS अधिकारी जर अशा पद्धतीने एक विरोधी पक्षाच्या नेत्यासोबत सामील होऊन अशा पद्धतीचं षडयंत्र रचत असेल, म्हणजे हे खरं तर हे कृत्य हे देशविघातक आहे. हे केवळ पैशाचं किंवा पैशाच्या हेराफेरीचं किंवा सरकार फोडण्याचं नसून हे देशविघातक कृत्य आहे मित्रांनो. म्हणजे अंबानीच्या घरासमोर लावण्यात येणारी गाडी, त्या गाडी आणि त्या पुन्हा गाडीच्या ड्रायव्हरचा खून आणि त्यानंतर सचिन वाझे, अजून कोण तो परमवीर सिंग यांच्या या सर्वांची जी भूमिका आहे आणि यामधून रचलेलं जे षडयंत्र आहे मित्रांनो, हे देशविघातक षडयंत्र आहे. आणि असा षडयंत्र राबवणारा माणूस मित्रांनो, आणि या सर्व प्रक्रियेमध्ये anil deshmukh यांच्यासोबत स्वतः devendra fadanvis फोनवर बोलतात आणि anil deshmukh यांना सांगतात की तुमच्यावर केलेले आरोप हे बिनबुडाचे आहेत, त्याला कसलाही पुरावा नाही, कसलाही आधार नाही आणि आम्ही तुम्हाला यातून सोडवू शकतो, परंतु तुम्ही आमच्यासोबत डील करा. तुम्ही uddhav thackeray यांच्यावर आरोप करा, तुम्ही शरद पवार यांच्यावर आरोप करा, तुम्ही आदित्य ठाकरे यांच्यावर आरोप करा, तुम्ही अनिल परब यांच्यावर आरोप करा आणि या सरकारला बदनाम करण्याचं काम करा. ज्या पद्धतीने शाहरुख खानचा मुलगा मित्रांनो त्या केसमध्ये अडकला होता, एक महिना ज्या पद्धतीने मीडियाने धुमाकूळ उठवला होता, ज्या पद्धतीचं वातावरण देशामध्ये महाराष्ट्रामध्ये निर्माण केलं होतं मित्रांनो, आणि तो सर्व गदारोळ ठरवून जाणून बुजून केलेला होता. आणि मित्रांनो, याद्वारे एक गृहमंत्री या देशाला, महाराष्ट्राला अशा पद्धतीने अस्थिर करत असेल आणि मित्रांनो तो व्यक्ती आज या संविधानिक पदावर असेल, गृहमंत्री पदावर असेल. आता पुण्यामध्ये सुद्धा जो ॲक्सिडेंट झाला त्याच्यामध्ये आत्ताच उघड झालं कोणत्या डॉक्टरने किती पैसे घेतले. पोलीस काय धुतल्या तांदळाचे नाहीत. मग परत हा गृहमंत्री तिथं येऊन पोलिसांची पाठराखण करतो. म्हणजे मित्रांनो, असा हा व्यक्ती आपल्या सर्वांची जिम्मेदारी आहे. तुम्ही म्हणताल devendra fadanvis यांनाच का विरोधात? आत्ताचे कोणतरी एक अॅनालायझर नावाचं चॅनल आहे कोणत्या कुलकर्णीचं, त्यामध्ये त्या चॅनल्सवर सांगण्यात येत होतं की devendra fadanvis यांना फक्त ब्राह्मण म्हणून टार्गेट केलं जात आहे का? अहो मित्रांनो, devendra fadanvisपेक्षा वरच्या दर्जाचे ब्राह्मण हे पंडित जवाहरलाल नेहरू होते, आम्ही त्यांचे समर्थक आहोत. नरेंद्र दाभोळकर ब्राह्मण होते, हेमंत करकरे ब्राह्मण होते, आम्ही त्यांची पाठराखण करतो, आम्ही त्यांच्यासोबत आहोत. मित्रांनो, ही लढाई खोटेपणाविरुद्ध आहे, देशाच्या विरोधामध्ये जो आहे, संविधानाच्या विरोधामध्ये आहे, लोकशाहीच्या विरोधामध्ये जो आहे त्याच्या विरोधामध्ये आहे मित्रांनो. मित्रांनो, आपले मतभेद सर्वांसोबत आहेत, शरद पवारांसोबत आहेत, uddhav thackeray यांच्यासोबत आहेत, परंतु इतक्या नीच पद्धतीचं राजकारण हे कोणतेही नेते करत नाहीत जितक्या नीच पद्धतीचं राजकारण devendra fadanvisने या राज्यामध्ये, या देशामध्ये केलेलं आहे. ईडी, सीबीआय मी पहिल्यापासून सांगत आहे, devendra fadanvis हा RSSचा लाडका माणूस आहे मित्रांनो. आणि संपूर्ण व्यवस्था आज नरेंद्र मोदी सुद्धा RSSच्या हातातलं कळसूत्र बाहुलं आहे. आणि मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये हा संपूर्ण सिस्टम आज devendra fadanvis यांच्या ताब्यामध्ये आहे. आणि मित्रांनो, असा व्यक्ती, त्या व्यक्तीला तुम्ही तुमच्या मतदानाद्वारे, तुमच्या लोकशाही मार्गाद्वारे त्याला घरी बसवू शकता मित्रांनो. आणि त्यासाठी यांचं जे पितळ आहे ते उघडं पाडण्याची जिम्मेदारी आपल्या सर्वांची आहे मित्रांनो. प्रत्येक माणसापर्यंत हे गेलं पाहिजे मित्रांनो. आपण महत्त्वाचे नाही तर मी महत्त्वाचो नाही. उद्या जरी मला काही झालं तरी हा देश वाचला पाहिजे, हे संविधान वाचलं पाहिजे, ही लोकशाही वाचली पाहिजे, ही आपली भूमिका आहे. जी लोकशाही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित आहे, शाहू महाराजांना अपेक्षित आहे, महात्मा फुलेंना अपेक्षित आहे, पंडित जवाहरलाल नेहरूंना अपेक्षित आहे, नरेंद्र दाभोळकरांना अपेक्षित आहे, ती लोकशाही वाचली पाहिजे मित्रांनो, हे लक्षात घ्या. एका 6 वर्षाच्या मुलीची जर तुम्ही चौकशी करत असाल आणि त्या चौकशीतून काहीही निष्पन्न होत नसेल, 100 कोटीचे आरोप करता आणि प्रत्यक्षामध्ये 1 कोटी 71 लाखाची चार्जशीट दाखल करता आणि त्याचेही कसलेही पुरावे दाखल तुम्हाला करता येत नाहीत, म्हणजे मित्रांनो कोणत्या थराला हे राजकारण गेलेलं आहे. आणि एक असा निर्दोष व्यक्ती 14 महिने जेलमध्ये राहतो. anil deshmukh गृहमंत्री होते. एक गृहमंत्र्याला जर तुम्ही 14 महिने जेलमध्ये ठेवू शकता, जेलमध्ये टाकू शकता, तर तिथं सर्वसामान्य लोकांची काय किंमत आहे मित्रांनो. मित्रांनो, ज्यांच्या ताब्यामध्ये संपूर्ण पोलीस आहे, IAS, IPS अधिकारी, संपूर्ण राज्य आहे, महाराष्ट्र आहे, सरकार आहे, मुख्यमंत्री त्यांचा आहे, उपमुख्यमंत्री त्यांचा आहे, सर्व कॅबिनेट त्यांचं आहे, सर्व पोलीस यंत्रणा त्यांच्या हातात आहे. आणि अशा गृहमंत्र्याला जर तुम्ही 14 महिने विनाकारण विना पुरावा जेलमध्ये टाकू शकता म्हटल्यानंतर मित्रांनो हे किती भयानक षडयंत्र आहे आणि याविरुद्ध का बोललं पाहिजे याचं गांभीर्य लक्षात घ्या. मित्रांनो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा आणि लोकशाही वाचवा, संविधान वाचवा, ही सर्वांना हात जोडून विनंती आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.